ज्यांनी आता इथं बालेकिल्ला म्हणत होते, आता हा बालेकिल्ला कोणाचा आहे हे आता लोकांनी दाखवून दिलेला आहे,
Solapur शहर उत्तर मतदारसंघात विधानसभा निवडणुकीची चुरस वाढली असून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे ही तुतारी चिन्हावर लढत आहेत. महेश कोठे यांच्यासारखा उमेदवार मिळाल्याने प्रत्येक भागात त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. भाजपच्या बालेकिल्ल्यात देखील नागरिकांचा पाठिंबा महेश कोठे यांना मिळत असल्याने सध्या महेश कोठे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला आहे. बुधवारी सकाळी प्रभाग तीन मध्ये महेश कोठे यांची पदयात्रा निघाली. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिक पदयात्रेत सहभागी झाले. ठिकठिकाणी महेश कोठे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले.
राडा राडा, विरोधकाला बाहेर काढा. रामकृष्ण.
वीस वर्षांच्या खुंटलेल्या विकासामुळे आम्ही महेश कोठे यांच्यासोबत असून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार बीआरएस पक्षाचे नागेश वल्याळ यांनी व्यक्त केला. या पदयात्रेत सुरेश पाटील, मनोहर सपाटे, विजयदादा साळुंखे, दशरथ गोप, उदय चाकोते, सुदीप चाकोते, नागेश वल्याळ, मधुकर आठवले, केदार उंबरजे यासह अनेक राजकीय मंडळी उपस्थित होते.
दिसायला लागलेला आहे. ज्यांनी आता इथं बालेकिल्ला म्हणत होते, आता हा बालेकिल्ला कोणाचा आहे हे आता लोकांनी दाखवून दिलेला आहे. या भागामध्ये बदल हे लोकांनी ठरवलेलं आहे, कारण वीस वर्षामध्ये त्यांची फसवणूक झाली. याच भागामध्ये इथले नगरसेवक संजय कोळींनी मालकाला विनंती केली होती की इथले आमचे मुलांना काम नाही आहे, मालक कुणाला तरी कामं लावा, पण त्यांचंसुद्धा ऐकलं नाही. हे आपलं दुर्दैव आहे. त्या ह्या भागामध्ये सगळे आपल्याला माहिती आहे की हातावरचं पोट असणारे लोकं जास्ती आहेत आणि त्यांना कामाची गरज आहे. आज आपण बघतोय, मी वारंवार सांगतोय की त्यांनी छोटं तरी एखादं युनिट चालू केलं असतं तर आज त्यांना बोलायला जागा राहिली असती. प्रत्येक एरियामध्ये लो-, गेल्यानंतर लोकांची हीच मागणी आहे की ह्यांनी काही केलं नाही आणि महेश कोठे काहीतरी करू शकेल, ही भावना सगळ्याच्या मनामध्ये आहे. कारण मी माझं I T पार्कला लेट जरी झालं असलं, आता हिने दोन दोन वर्ष झाले वगैरे म्हणा लागलेत. आपल्या सगळ्याला माहिती आहे की एक वर्षापूर्वी भूमिपूजन झालं आणि त्या भूमिपूजनच्या वेळेस पन्नास लाख रुपये खर्च केले, पन्नास लाख रुपये डेव्हलपमेंट फंड आणि बांधकाम परमिशनला खर्च झाले, दीड कोटी रुपये गा ग्रामदैवत सिद्धरामेश्वराला त्या कंपनीकडनं द्यायला लावले.
हे जर मला फसवायचंच असतं तर त्या दीड कोटीची नुसती इमारत जरी उभा केली असती तर सगळ्याला कळालं असतं की I T पार्कचं काम सुरू झालं आहे. पण नुसतं फसवून आपल्याला मतं घ्यायची नाहीत. ह्यामध्ये I T park आज उलट आपण जर पाहिलं, Maharashtra मधलं बरेचसे I T park आज सोला Maharashtra सोडून बाहेर चाललेले आहेत. हिंजेवाडीमधून सुद्धा जवळजवळ अठ्ठावीस ते तीस युनिट तिथून बाहेर गेलेले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचं कारण आहे की Maharashtra शासनाने काही धोरण त्याच्या बाबतीत आहे ते बदलण्याची गरज आहे. कारण फॉरेन कंपनीमध्ये जे त्यांना हे मिळणार आहे, त्याचे बेनिफिट्स मिळणार आहेत, ह्या कंपन्या मोठमोठ्या येत असताना त्यांना ते बेनिफिट कमी होत चाललं आहे आणि म्हणून Maharashtra मध्ये कुठली I T नवीन येत नाही. पण तरीसुद्धा अशा परिस्थितीत सुद्धा मी सगळ्यांना शब्द देतो की आम्ही आत गेल्यानंतर सगळे नियम आम्ही जे काय पोषक करता येतील ते करण्याचा प्रयत्न करू. पुण्यामध्ये सुद्धा I T क्षेत्र का सुरू झालं तर त्यांनी पहिल्यांदा क्रिस्टोफर बेनिंजर नावाच्या एका आर्किटेक्टला तिथं आणलं आणि बानेर आणि हिंजेवाडी ह्या भागामध्ये आम्ही काय इन्फ्रास्ट्रक्चर करणार आहोत तो इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी दाखवला आणि लोकांना आवाहन केलं की आम्ही ह्या सगळ्या सुविधा करून देतोय तर तुम्ही या. आणि त्यावेळी लोक कंपनी त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळं आता आपल्याला सुद्धा तशाच मोठ्या प्रमाणात करायची गरज आहे. त्याचवेळी काहीतरी डेव्हलपमेंट होणार आहे. नुसतं भूलथापा इलेक्शनला मारून चालणार नाही. तुम्ही चार वेळा निवडून आला, चार टर्ममध्ये काय केलं तुम्ही सांगा. प्रत्येक इलेक्शनला तुम्ही सांगता दररोज पाणी देतो, प्रत्येक इलेक्शनला सांगता गेल्या त्यांच्या अजेंड्यामध्ये सुद्धा I T पार्कचं त्यांनी टाकलेलं होतं, तुम्ही काढून त्यांचा गेल्या वर्षाचा जाहीरनामा बघा. मग काय केलं प्रयत्न ते तरी सांगा ना. एक सुद्धा प्रयत्न त्याच्यासाठी तुम्ही I T आणण्यासाठी केला नाही. म्हणजे लोकांना खोटं बोलूनच मतं गेल्या सुद्धा घेतला. आत्ता सुद्धा तुम्ही स्वतःची नाकर्तेपणा दुसऱ्यावर ढकलण्याचा प्रयत्न.
या ठिकाणी आम्हाला दाखवायचं आहे की बाबा विजयकुमार देशमुखचा पदयात्रापेक्षा डबल गर्दी या ठिकाणी करण्यात येईल. कारण याचं एकच कारण आहे, वीस वर्षात विजयकुमार देशमुखनी इथं काही काम केलेलं नाही आहे. तुम्ही सांगावं, आज तुम्हाला सर्व माहीत आहे. एखादं आम्ही जेव्हा भारतीय जनता पार्टीत होतो, शिंदे साहेबांनी एखादी पिठाची गिरणी आणलं नाही म्हणते, यांनी एखादं आपलं तिकीट बीट कुटायचं कांडण मशीन आणू शकला नाही. याला काय अधिकार आहे? वीस वर्ष आपण निवडून दिला, परंतु वीस वर्षात पालकमंत्री पाच वर्ष होते, पाच सात वर्ष आपल्या Solapur कृषी बाजार समितीचं चेअरमन होते, त्यांनी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळं लोक खवळलेत, भ्रष्टाचार करून या ठिकाणी पैसे वाटप करलेत. त्यांच्या इथं गर्दी बघितलं तर ते सर्व पैसे देऊन लोक आणालेत. काल मोदीच्या सभेला बी गर्दी नव्हती, लोक निघून चालले होते, त्यांची गर्दी कमी आहे, परंतु पैशांना त्यांनी व्यवहार.